nagpur शहरातील अजनी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने मोठी कारवाई करत मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन सट्टा खेळवणाऱ्या मोठ्या रॅकेटचा भांडाफोड केला आहे. या प्रकरणात तब्बल चोवीस आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून छत्तीस लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई रूपनगर आणि न्यू मनीषनगर येथील फ्लॅटवर छापा टाकून करण्यात आली आहे.
nagpur शहरातील अजनी पोलीस ठाण्याच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई केली. गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर तपास पथकाने रूपनगरातील आम्रपाली गार्डन जवळील गल्ली व न्यू मनीष नगर येथील प्रोझोन अपार्टमेंट फ्लॅट नंबर पाचशे पाच येथे छापेमारी केली. छापा टाकताच पोलिसांना आरोपी मन विश्वास देश भ्रतार हा त्याच्या मोबाईलमधून ऑनलाईन सट्ट्याची खेळवाडी करताना प्रत्यक्ष मिळून आला. विचारपूस केली असता तो सम्राट नावाच्या इसमाला लाईन नंबर वन या नावाने सट्ट्याचे आकडे व्हॉट्सअपवर पाठवत असल्याची माहिती मिळाली. पुढील तपासात फ्लॅट नंबर पाचशे पाच मध्ये तब्बल चोवीस जणांची सट्ट्यांची मोठी टोळी कार्यरत असल्याचा खुलासा झाला. या ठिकाणाहून पोलिसांनी एकूण छत्तीस लाख त्र्याण्णव हजार आठशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये आयफोन, सॅमसंग, रिअलमी, विवो यांसारखे चोवीस मोबाईल फोन, लेनोवो लॅपटॉप, सट्ट्याची नोंद असलेले register, Q R scanner, calculator, mixer machine आणि दोन चार चाकी गाडी असा मोठा इलेक्ट्रॉनिक व वाहनांसह मुद्देमाल जप्त करण्यात आला. या टोळीविरुद्ध अजनी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. संपूर्ण कार्यवाही पोलीस आयुक्त, सह आयुक्त, उपायुक्त तसेच अजनी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
नमस्कार. पोलीस स्टेशन अजनीमध्ये आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा हे ऑनलाईन ऑनलाईन सट्ट्या सट्ट्याची सट्टाची हे घेतो. तर त्यावरून आम्ही त्याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांना सांगितले की बाबा हा जो ऑनलाईन सट्टा आहे ती मी एका सम्राट नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत असतो. आणि मग त्याच्याकडून माहिती घेतली असता पोलीस ठाणे बेलतरोडी हद्दीमध्ये प्रोझॉन मॉल तर फ्लॅट क्रमांक पाचशे पाचमध्ये नमूद जे आरोपी आहेत, खेळविणारा आणि खेळ खेळणारे हे स सर्व तिथं आहेत अशी माहिती मिळाली. म्हणून आम्ही मान्य सी पी सर, मान्य जॉईंट सी पी सर, मान्य additional C P sir south region, D C P zone four sir, A C P Ajni sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि आमची टीम आणि झोन फोरचे सायबरचे हि पोलीस अंमलदार हिम हिमांशू आणि अभिषेक असे आम्ही स सर्वजण नमूद ठिकाणी जी गुप्त बातमीदारावर माहिती मिळाल्या नमूद ठिकाणी आम्ही तिथे गेलो आणि तिथे छापा टाकला असता त्याच्या तिथे चोवीस जण खेळताना तिथं लॅपटॉप आणि मोबाईल मोबाईल आणि लॅपटॉपद्वारे खेळताना मिळून आलेले आहेत आणि ते सर्वांना आम्ही सर्व साहित्य ते ताब्यात घेतलेलं आहे. याच्यातला जो खेळवणारा मुख्य आरोपी आहे प्रियम अशोक राय, राहणार प पांढरकाव कावडा, जिल्हा यवतमाळ, हा सध्या फरार आहे आणि याच्यावर अजून आमचे जे डी बीचे पी एस I Maske आहेत हे तपास करत आहेत. याच्यामध्ये एक एकंदरीत सदोतीस लाखाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये मोबाईल, कॅल्क्युलेटर, पेटीएमचे बॉक्स, स्कॅनर आणि फोर दोन फोर व्हीलर गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत.